तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेर शहरातील नामवंत मेहता हॉस्पिटलचे डॉक्टर संजय मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली मेहता हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग आणि दंतरोग हे विभाग सुरू असून सोमवारी 8 ऑक्टोबरपासून या हॉस्पिटलमध्ये नवजात शिशु आणि बालरोग विभाग सुरू झाला आहे. या विभागाचं उद्घाटन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते झालं. तर यावेळी मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी, CA Kishore Shah आणि परिवार, महेश मुनोत आणि परिवार, राजेंद्र मेहता, नवीनचंद्र शहा परिवार आणि प्रमोद कुमार दोशी आणि परिवार आदींसह संगमनेर शहरातील नामवंत डॉक्टर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आज या ठिकाणी डॉक्टर मेहता हॉस्पिटल या सुसज्ज हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संयम यांचं नवीन बाल चिकित्सा क्लिनिक चालू होत आहे, हा विभाग चालू होत आहे. त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मालपाणी परिवार आणि संगमनेर मर्चंट्स बँकेच्या वतीने. डॉक्टर मेहता आणि त्यांच्या सगळ्याच दोन्ही मुलं डॉक्टर आहेत, सुना डॉक्टर, हा सगळा परिवार जनसेवेमध्ये अनेक वर्षापासून काम करीत आहेत आणि डॉक्टरांचा हा वारसा आता त्यांची मुलं आणि सुना पुढे चालवत आहेत, हे पाहून खूप अभिमान वाटतो. मनपूर्वक शुभेच्छा.
1990 साली ओपनिंग केल्यानंतर 2-3 वर्ष पेशंट काही नव्हते, पण जिद्द सोडायची नाही हे डॉक्टर पाठकांनी मला सांगितलं होतं त्यावेळेस. ती तग धरून मी आज उभा आहे. त्याबरोबर आमच्या सौभाग्यवती सौ संगीता यांनी आमची मुलं चांगलं घडवण्यात फार मोठा त्यांचा सहभाग आहे. त्या खरंच माऊली आहे, कारण मुलं लहानची मोठी करणं फार सोपं नाही आहे. आज दोन्ही मुलं डॉक्टर करण्यामागे माझ्यापेक्षा त्यांचा जास्त हात आहे. आज दोन्ही मुलं डॉक्टर झाले. मोठा MBBS DGO आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. दुसरा लहान संयम, ॲक्च्युली त्याला इंजिनियर व्हायचं होतं. आम्ही इंजिनिअरिंगला फॉर्म पण भरला, त्याचा COETला नंबर पण लागला होता. शेवटच्या क्षणी रात्री 9ला बॅग भरलेली होती. रात्री बसलो, उद्या जायचं आहे आपल्याला, म्हटलं नाही जायचं. एकदम शॉकिंग, पप्पा तुम्ही तयार झाले, बॅग भरली. म्हटलं मला तुझा आनंद हिरवून घ्यायचा नव्हता, पण आपल्याला एकत्र राहायचं आहे. आपली हिंदू संस्कृती आहे, एकत्र कुटुंबातील जो आनंद आहे, राजेश भाऊंना पण माहिती आहे.
पण तो आनंद मला हिरून घ्यायचा नव्हता, म्हणून म्हटलं तू पण डॉक्टर हो, आपण सगळे एका गावात राहू, भले दोन पैसे कमी मिळायला चालतील पण एकत्र राहू, भले तिघांचे तीन दवाखाने असतील पण सेवा ही करायचीच. जेव्हा मुलं शिकताना माझं त्यांना प्रत्येक वेळा फोन असायचा, we for the society, आपला जन्म सोसायटीकरता झालेला आहे, पैसे कमवण्याकरता नाही. आज तुम्ही संगमनेरमध्ये सगळे हॉस्पिटल बघा, माझं हॉस्पिटल रिकामं आहे, कारण मला ते जमलंच नाही की आलं आणि झोपव आणि पैसे कमव, हे कधी जमलं नाही. आमच्या वडिलांपासून, आमच्या आजोबांपासून. आमच्या आजोबा पूर्वी वैद्यकीय करायचे फ्री ऑफ चार्ज, आता तो जमाना नाही आहे, पण जेवढं होईल तेवढं आपण चांगलं द्यायचा प्रयत्न करतो.
ते आपल्याला सर्वांना ठाऊक असेल, पण बऱ्याच वेळेस अमृतलालजी मेहता हे खूप मोठं नाव मित्रांनो, स्वातंत्र्याच्या चळवळीतलं खूप मोठं नाव आहे. अकोले तालुक्यातील त्या जो सगळा देवठाण वगैरे हा परिसर आहे त्या भागामध्ये त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीचं खूप नेतृत्व केलं. महात्मा गांधीजींच्या विचाराने भारावून जाऊन त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीला दिलेलं योगदान तर म्हणजे काय होतं ते विसरून जातो आपण. आणि विसरणं हा आपल्या खरं म्हणजे समाजामध्ये मग त्याला आपण विसरले की मग आपलं भविष्यकाळसुद्धा आपण चांगला घडवू शकत नाही. आणि त्यामुळे भूतकाळात आणि विशेषतः ते जे काही वेगवेगळ्या थोर व्यक्तींनी हा समाज इथपर्यंत आलेला असतो. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा आपले आजोबा आणि त्याच्या मागची पिढी त्यांचं सगळ्यांचं, कारण तो आपण इथे आलो पण खाली पायामध्ये कोणीतरी काम केलेलं आहे ना, त्यामुळे इथपर्यंत आपण आलो आहे. पायाला विसरून कसं चालेल, थोड्या दिवशी आपली इमारतच त्या ठिकाणी कोसळण्याची भीती असते. त्यामुळं अमृतलालजी मेहता यांचं खूप मोठं योगदान स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आहे. त्यांचा संस्कार जे आता संजयजींनी सांगितलं की मी आणि कधी पैशाकडे पाहिलं नाही, कारण याला आम्ही नोबेल प्रोफेशन म्हणतो. हा प्रोफेशन आहेच, नाही म्हणता येणार नाही त्याला, शेवटी हा वैद्यकीय व्यवसायच आहे, पण तो नोबेल प्रोफेशन आहे, त्याच्यामध्ये सेवा आहे. ती सेवा देत असताना निश्चितच आपले काही योग्य ते चार्जेस आपण घेतलेच पाहिजे, परंतु त्यामध्ये जितकी आपल्याला माणुसकीचा चेहरा देता येईल तेवढा दिला पाहिजे. अतिशय चांगला परिवार आहे मेहता परिवार, अतिशय कुटुंब वत्सल आहे, समाजाशी खूप चांगलं नातं आहे, समाजातल्या सगळ्या घटकांशी खूप चांगलं नातं आहे. संजयजींचं तर खूपच चांगलं, आणि तेच गुण संयम आणि संकेत सगळे यश आहेत. मी पण सुधीर आहे, त्यामुळं चांगलं आहे की सगळे यश यश आहेत, कशालाच नाही म्हणायचं नाही, म्हणजे सेवेसाठी अशा पद्धतीचं त्यांचं यश हा वैद्यकीय सेवा चालू आहे. मी त्यांच्या या नवीन उपक्रमाला खूप गरज आहे मित्रांनो, कारण आता काय झालं की प्रेशर चाइल्ड नावाचा प्रकार आला. काय असतं, एक दोन मुलं असतात, मग ते मुलं आता बरेच विषय आहेत त्याच्यामध्ये, मी काय ते सगळ्याच्या जात नाही, परंतु मुलं पूर्वी कसं असायचं की परिवारामध्ये म्हणजे असे मुलं व्हायची खूप आणि त्यातली काही राहायची काही जायची, म्हणजे फार पूर्वी तेव्हा मुलांची संख्या खूप होती. स्पेअर म्हणून आपण म्हणूया ना, एखादं काही झालं दुर्दैवाने गेलं तर मग नको असं व्हायला, म्हणून ते आणि त्यामुळे आजची एवढी 140 पर्यंत आपण पोहोचलेलो आहे. <laughs> असो, मी निश्चितच खूप महत्त्वाचा विषय आहे आणि ते इतके क्रिटिकल विषय असतात की त्यासाठी मग इथून नाशिकला जरी जायचं म्हणलं तर तो वेळसुद्धा आणि ते खूप खर्चिकही झाले शहरामध्ये. त्या दृष्टिकोनातून अत्यंत गरजेचा विषय हा निश्चितपणाने नवजात शिशु यांच्या ICU care ज्याला आपण म्हणतो तिचा हा आहे आणि हा संयम मेहता यांनी सुरू केला आहे. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बाल रुग्णालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्र येण्यास जो उत्साह दाखवला त्याबद्दल मनःपूर्वक आभार. सर्वप्रथम आमच्या मान्यवर अतिथींना डॉक्टर सुधीरजी तांबे आणि श्री राजेशजी मालपानी यांचे खूप आभार इथे आल्याबद्दल. आपल्या सहकार्यामुळेच आजचा हा क्षण साकार होऊ शकला. त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे पण मी आभार मानतो. आमची वास्तुविद्या आणि बांधकाम कंपन्यांचे विशेष आभार मानतो, ज्यांनी या सुविधेचे स्वप्न साकार केले. आपली मेहनत आणि समर्पण या रुग्णालयात मुलांसाठी सुरक्षित आणि पोषण करणारे वातावरण निर्माण करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. आमच्या दात्या आणि पाठिंबादारांचे मनःपूर्वक आभार. आपल्या उदारतेमुळेच आम्ही उत्कृष्ट वैद्यकीय सेवा देण्यास सक्षम आहोत. लहानपणापासूनच घरात एक दोन लाईन मला सांगितल्या गेल्या आहेत. मन में रहे यह भाव, सेवा ही बने स्वभाव. मन में रहे यह भाव, सेवा ही बने स्वभाव. तेच आम्ही पुढे कार्यरत करणार आहोत.
नवजात शिशु आणि बालरोग यामध्ये सुसज्ज आंतररुग्ण विभाग, नवजात बालक अतिदक्षता विभाग, बालकांसाठी काचेची पेटी, नवीन ॲडव्हान्स LED phototherapy unit, पिवळ्या कावीळवरही उपचार, वाफ देण्याची सुविधा, रोज सर्व प्रकारचे रोग प्रतिबंधात्मक लसीकरण, सर्व मेडिक्लेम कंपन्यांची कॅशलेस सुविधा, या सर्व प्रकारच्या सुविधा या बालरोग विभागात असून IC केंद्र, शासनमान्य गर्भपात केंद्र, सोनोग्राफी प्रसूती विभाग, लेप्रोस्कॉपी आणि हिस्ट्रोस्कॉपी, स्त्रीरोग विभाग, दंतरोग विभाग या सर्व सुविधा एकाच छताखाली मेहता हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत सत्कार मेहता परिवारातील doctor Sanjay Mehta, Sangeeta Sanjay Mehta, doctor Sanket Mehta, doctor Shweta Mehta, doctor Sanyam Mehta, चिरंजीव रियांश संकेत मेहता यांनी केलं आहे. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डॉक्टर श्वेता मेहता यांनी केलं आहे, तर प्रास्ताविक डॉक्टर संजय मेहता यांनी केलं आणि आभार डॉक्टर संकेत मेहता यांनी केले. C News मराठीसाठी प्रतिनिधी सुभाष भालेराव, संगमनेर.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.